ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला काही नवे शिकण्याची संधी मिळेल. जीवन प्रत्येक क्षणी काही ना काही तुम्हाला शिकवते. प्रत्येक समस्यासुद्धा काहीतरी शिकवून जाते. तरीसुद्धा आपणास नवे नवे अनुभव आवडतात.
मेष राशी रोमांस.
आज नीरसपणाला अजिबात थारा देऊ नका. असे काहीतरी करा ज्यामुळे तुमच्या आयुष्यात जोश आणि उत्साह राहील. आपापसातील संबंध भक्कम करण्याचा प्रयत्न करा. त्याचे फळ निश्चितच चांगले मिळेल.
मेष राशी करिअर.
तुमचे काम सुरक्षितपणे करा व धोक्यापासून स्वतःचा बचाव करा. तुमच्यासमोर असणारे अनेक पर्याय, ज्यामध्ये काही सरळ तर काही धोकादायक असतील. सर्व पर्यायांचा योग्य विचार करूनच अवलंब करा. वय कमी असेल तर भविष्याबाबत काही साहसी पाऊल उचलण्याचा जरूर विचार करा.
मेष राशी फायनान्स.
भागीदारीमध्ये व्यवसाय करण्यासाठी तुमचे सध्याची ग्रहदशा योग्य नाही. सध्याचा व्यवसाय बंद करून दुसरीकडे कुठे व्यवसाय सुरू करण्याचा विचारात असाल तर त्यासाठीही ही वेळ योग्य नाही. काही दिवसांसाठी या योजना स्थगित करा.
मेष राशी हेल्थ.
आज खाण्याच्या सवयींकडे लक्ष देण्याची गरज आहे. प्रक्रिया केलेले पदार्थ टाळा. चांगल्या सवयींनी फायदा होईल.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आपणास विदेशात जाण्याचे आमंत्रण मिळू शकते. यासाठी तुम्ही सावध राहावे लागेल. यामुळे योग्य संधीचा फायदा घेता येईल. हे आमंत्रण विदेशातील नोकरीच्या संदर्भात असू शकते किंवा वैयक्तिक असू शकते. कोणत्याही रीतीने तुम्हाला फायदा होऊ शकतो, परंतु तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल.
वृषभ राशी रोमांस.
रोमॅन्टिकदृष्ट्या आज तुम्हाला एकाकी वाटेल. माझ्या स्वप्नातील जोडीदार मला कधीच भेटणार नाही किंवा त्याच्याजवळ माझ्यासाठी वेळच नाही अशा भावना मनात येतील. परंतु काळजी करू नका. अशा चिंतांपासून तुम्हाला लवकरच मुक्ती मिळेल.
वृषभ राशी करिअर.
तुम्ही अंकाशी संबंधित व्यवसायात असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी सुवर्णसंधीचा आहे. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला लवकरच मिळेल.
वृषभ राशी फायनान्स.
आर्थिक फायद्याच्या आणि स्वतःची क्षमता सिद्ध करण्याच्या संधी समोर येतील. या संधीचा पुरेपूर फायदा घ्या. तुमच्या कार्यक्षेत्रात आणि आर्थिक क्षेत्रात याचा फायदा होईल.
वृषभ राशी हेल्थ.
आज तुम्हाला अपचनाच्या समस्या होऊ शकतात, नाहीतर तुम्हाला पोटाचे विकार होऊ शकतात. त्यामुळे वाईट सवयी लावणे टाळा. जर तुम्हाला कोणत्या तणावाखाली असाल तर तुम्ही तो लगेच कमी करा. तुम्हाला मिळालेले यश तुमचे मानसिक तणाव व शारीरिक दुर्बलता कमी करेल.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण स्वतःला समाजसेवेकडे आकर्षित झाल्याचे तुमच्या लक्षात येईल. आज गरजू लोकांना तुम्ही आर्थिक किंवा इतर प्रकारे मदत करण्याचा प्रयत्न कराल. काही दिवसांअखेर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला किती आनंद झाला आहे.
मिथुन राशी रोमांस.
आज तुम्हाला जोडीदाराकडून भरपूर प्रेम व आपुलकी मिळेल. तुमच्या भावना मनमोकळेपणाने व्यक्त करा.
तुम्हाला प्रतिसादही तसाच मिळेल. एकाकी व्यक्तींनी संबंध जोडण्यासाठी प्रयत्न करावेत. कोणी ना कोणी तुमच्यावर भाळले आहे.
मिथुन राशी करिअर.
सहकाऱ्यांच्या मदतीसाठी बैठका व अन्य समूह कार्यक्रमांना प्राधान्य द्या. त्यांच्याकडून तुमच्या असलेल्या अपेक्षा त्यांना सरळ सांगा आणि सर्व मिळून काम पूर्ण करू असा विश्वास द्या. जे तुमच्या समूहात आहेत त्यांच्या कामाबद्दल त्यांचं कौतुक करा.
मिथुन राशी फायनान्स.
आर्थिक प्रचारात कोणाच्याही सांगण्यावर जाऊ नका. आपल्या मनाचे ऐका. आतापर्यंत तुमची घेतलेली मतं चांगलीच राहिलेली आहेत, तरीसुद्धा स्वतःवर हा अविश्वास कसा? आपल्या मतावर ठाम राहा. आपली मते बरोबरच असतील.
मिथुन राशी हेल्थ.
योगगुरूकडून योगाबद्दल माहिती घेण्यासाठी योग्य दिवस आहे. आपल्या दिनचर्येतील थोडासा तरी वेळ शांतता मिळवण्यासाठी शांत ठिकाणी घालवा. सुरुवात करताना आपल्या बाहू व खांद्यापासून तणाव कमी करत पुढे चला. आपल्या मनात कोणतेही विचार येऊ देऊ नये. याने तुम्हाला शांतता लाभून पुन्हा तुमच्यात ऊर्जा वाढेल.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
तुमच्यातील रचनात्मकतेची आज स्तुती होईल. आज आपण दुसऱ्या अवघड समस्यातून बाहेर पडण्यासाठी सुद्धा मार्ग दाखवाल. याच कलेने लोक तुमच्याने प्रभावित होतील. आज तुमच्या घरी शांती राहील. आपण त्यासाठी बरेच बरेच प्रयत्न केलेले आहेत.
कर्क राशी रोमांस.
नातेसंबंध दृढ करण्याची वेळ आहे. हे सर्व ग्रह नक्षत्रांमुळे शक्य झाले आहे. सावधान राहा.
कर्क राशी करिअर.
व्यापाऱ्यांसाठी आजचा दिवस शुभ आहे. तुम्हाला कंपनीत चांगले पद लवकरच मिळेल. त्याबरोबर जबाबदारी व कामाला तात्काळ तयार राहावे लागेल. योग्य संभाषण कलेचा लाभ मिळेल.
कर्क राशी फायनान्स.
आज तुम्ही इतरांची आर्थिक मदत कराल. एखाद्या सेवेसाठी दान कराल. तुमच्या भागीदाराला एखादी भेटवस्तू देऊ शकता. तुमच्या दानशूरपणाचा कुणाला तरी लाभ होणारच आहे.
कर्क राशी हेल्थ.
आज तुम्हाला मस्त वाटेल. बाहेर मोकळ्या हवेत फिरावेसे वाटेल. तुमचे आरोग्य उत्तम असेल आणि तुम्हाला भरपूर उत्साह जाणवेल.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
तुमच्या जीवनातील नम्रता व समजूतदारपणा नात्यात आलेले गैरसमज दूर करेल. नाते पुन्हा मजबूत करण्याचे प्रयत्न मजबूत आज यश मिळवतील.
सिंह राशी रोमांस.
आजच्या दिवशी तुम्ही प्रणयाच्या मूडमध्ये असाल. मित्राकडे आकर्षित व्हाल आणि प्रेम बोलून दाखवण्याची इच्छा असेल तर तुमचा प्रयत्न यशस्वी होईल. परिणाम चांगले होतील.
सिंह राशी करिअर.
आज भविष्याविषयी निर्णय घेताना विचारपूर्वक घ्या. कदाचित घाईत निर्णय घेतल्यास भविष्यात पश्चाताप करावा लागेल. मेहनत आणि भविष्य या दोन्ही गोष्टींचा निर्णय घेताना किती आवश्यकता भासते याची आज तुम्हाला जाणीव होईल.
सिंह राशी फायनान्स.
आज थोडे धाडस करून आपल्या आर्थिक बाबतीत थोडी जोखीम घ्या. निर्णय घ्या. आर्थिक व्यवसायातील कामकाज पद्धत बदला. रात्रीत श्रीमंत होण्याचा विचार करू नका, पण पैसा मिळवण्यासाठी नवीन मार्ग शोधा. तुम्ही समजूतदार आणि सक्षम आहात याचा फायदा करून घ्या. आज थोडे सांभाळून राहा.
सिंह राशी हेल्थ.
आज तुम्हाला जराशी निराशा जाणवेल व त्याने तुमची काही कामे होणार नाहीत. ह्या लहान गोष्टी का मोठ्या तात्पुरत्या स्वरूपाच्या आहेत का ह्याची ओळख जरुरी आहे. ज्याने तुम्हाला आनंद वाटतो अशा गोष्टी तुम्ही करा. आपल्या लोकांबरोबर वेळ घालवा. जरी तुम्हाला निराशा जाणवली तरी योग्य तज्ज्ञांचे मार्गदर्शन घ्या.
कन्या राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण दयाळू मूडमध्ये असल्याने तुम्ही जरुरी लोकांना मदत कराल. आज आपण नकारात्मक विचारांचा त्याग करून तुमच्या नात्यात सुधार व आनंद अनुभवाल.
कन्या राशी रोमांस.
आज तुम्हाला नृत्य करावेसे वाटेल. आज तुम्हाला तुमच्या जबाबदारीचे दडपण जाणवणार नाही आणि तुमच्या आवडत्या व्यक्तींच्या सहवासात राहावेसे वाटेल. तुम्ही अविवाहित असाल तर आज जरा शहरात चक्कर मारा आणि बघाच, तुम्हाला हे कधीही माहिती नसते की अचानक तुम्हाला किंवा कोणाला तुम्ही अचानक सापडाल. कोणीही भेटू शकते.
कन्या राशी करिअर.
तुम्ही आज तुमच्यातील कमतरतांची चर्चा कराल, तसेच त्या कमी करण्याविषयीही मुद्दा समोर आणाल. कम्प्युटर किंवा संवादाचे माध्यम असेल तर तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता.
कन्या राशी फायनान्स.
जर आपण निर्यातीच्या व्यवसायात आहात तर आजचा दिवस चांगला आहे. व्यापारात नवीन नवीन प्रस्ताव येतील जे आधी कधीच आले नाहीत. सर्व पर्यायांना लक्षपूर्वक समजून घ्या. जो चांगला वाटेल त्यावर पुढे जा, कारण आजचा दिवस तुमच्यासाठी मोठा भाग्यशाली आहे.
कन्या राशी हेल्थ.
पोटाचे विकार जर तुम्हाला असतील तर त्यातून आज तुम्हाला आराम मिळेल. आपल्या खाण्यापिण्याकडे जरूर लक्ष द्या. तब्येतीस अयोग्य अन्न खाणे टाळा व तुम्हाला चांगले वाटेल.
तूळ राशी हेल्थ.
आज तुम्ही तुमचे जीवन बदलण्याचा प्रयत्न कराल. यासाठी तुम्हाला काही महत्त्वाची पावले उचलावी लागतील. समस्यांकडे पाठ केल्यास त्या सुटणार नाहीत. जर प्रयत्न केल्यास त्यांचे लगेच समाधान मिळून जाईल. तुम्हाला योग्य मार्ग निवडून त्यावर चालावे लागणार आहे.
तूळ राशी रोमांस.
अवांतर मतभेद टाळा. लहान लहान गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यास नाते पुन्हा मजबूत होतील.
तूळ राशी करिअर.
आपल्या संधीमध्ये अडथळा बनणाऱ्यांपासून दूर राहा. ते लोक तुमच्या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतील. त्यांना कोणती संधी देऊ नका.
तूळ राशी फायनान्स.
आज तुमचा दिवस आहे. मागील दिवसांमध्ये जी योजना तुम्ही बनवली ती आज पूर्ण होत जाईल. तुमचे जे साठवलेले पैसे आहेत त्यात अजून वाढ होईल. पैसे खर्च करण्यापेक्षा कमवण्याकडे जास्त लक्ष द्या.
तूळ राशी हेल्थ.
नकारात्मक ऊर्जा आज मनाची शांती भंग करू शकते.
तणावमुक्त व शांत राहण्याची आज गरज आहे. कार्यक्षम गोष्टीत भाग घ्या. मनाला शांती लाभेल. तणावाने तुम्हाला मन एकाग्रचित्त करता येणार नाही, पण शांत मन तुम्हाला शांत व कार्यक्षम ठेवेल.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपल्या कामात अडथळा पाहून तुम्ही थोडे निराश व्हाल. तुम्ही त्यांना दूर ठेवण्याचे बरेच प्रयत्न करत होता, पण त्या आल्याच. रागावर नियंत्रण ठेवा व धैर्य व साहसाने त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा.
वृश्चिक राशी रोमांस.
आज तुम्हाला जाणीव होईल की जोडीदाराचा शोध घेताना पूर्णतेपेक्षा वास्तववादी विचाराने चांगला जोडीदार शोधणे चांगले. जोडीदाराकडून काही चुका झाल्यास संयम बाळगा, कारण तुमच्याकडूनही अशा चुका पूर्वी झालेल्या असतील. जोडीदाराचे तुमच्यावर मनापासून प्रेम असणे महत्त्वाचे आहे.
वृश्चिक राशी करिअर.
तुमचे काम आज प्रतिस्पर्ध्यांवरही प्रभाव पाडेल. त्यातून यश मिळेल, तेव्हा दक्ष राहून काम करा. तुमच्या वरिष्ठांवर प्रभाव पाडण्यासाठी सर्व शक्तींचा वापर करा.
वृश्चिक राशी फायनान्स.
आज तुम्ही इलेक्ट्रॉनिक वस्तू घेण्याच्या शक्यता आहेत. त्याची आवश्यकता आहे की नाही ते तपासा. वस्तूची नीट खातरजमा करा, नाहीतर भविष्यात रडण्याशिवाय काहीच करता येणार नाही. आपल्या कुवतीबाहेर जाऊन खर्च करू नका.
वृश्चिक राशी हेल्थ.
सध्या भावनिक उलाढालीमुळे तुम्हाला काहीही नवे सुरुवात करण्याची इच्छा होत नाही. तुम्ही स्वतःचीच निंदा करीत आहात, तेव्हा तुम्हाला स्वतःविषयी दृष्टिकोनात बदल करणे जरुरी आहे. स्वतःची निंदा करण्यापेक्षा आपल्यातील कलागुणांकडे लक्ष देण्याची तुम्हाला गरज आहे, अन्यथा त्याचा मनावर परिणाम होत आहे. त्याची आजपासूनच सुरुवात करा.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आज जरासा वेगळा दिवस आहे. आपण बऱ्याच दिवसांपासून दूरवरच्या प्रवासाचा बेत ठरवत आहात. ती योजना वास्तवात येऊ शकते. ती यात्रा खूप मजेदार राहील. या वेळेचा उपयोग तुमचे जीवन सुंदर करण्यासाठी करा.
धनुराशी रोमांस.
नात्यात आलेला सुधार कायम ठेवण्यासाठी सिनेमा वगैरे बघायला जा. त्याने नीरसपणा दूर होईल.
धनुराशी करिअर.
आज तुम्ही आत्मविश्वासाने काम कराल. अगोदर झालेल्या तुमच्या कामाची वाखाणणी होईल. जर कामातील बदलाबाबत काही संकेत मिळाल्यास ते तत्काळ तुम्ही दूर करू शकाल. आज येणाऱ्या सर्व प्रसंगांना तुम्ही धैर्याने सामोरे जाल.
धनुराशी फायनान्स.
तुम्हाला आज हॉटेलमध्ये जाऊन खाण्याची इच्छा होईल, कपडे घेण्याची इच्छा होईल. असे करायला काहीच हरकत नाही. आनंद घ्या.
धनुराशी हेल्थ.
आजचा दिवस शांत, ऊर्जायुक्त व आत्मविश्वासाने भरपूर आहे. आज तुम्ही निरोगी, फिट व आत्मविश्वासाने भरपूर आहात.
आज तुम्ही मनाच्या सर्वोत्तम स्थितीत आहात. योगा किंवा ध्यानाने शांतीपूर्ण मनाची अवस्था तयार करा आणि तुम्हाला जाणवेल की तुमच्यात शांती वाढत आहे.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आपल्याला परदेशातून तुम्हाला गोड बातमी मिळू शकते. खास करून जर तुमचे मित्र किंवा नातेवाईक जर परदेशात असतील तर त्यांच्याकडून असू शकते. आजच्या दिवशी तुम्हाला परदेशात जाण्याची संधी मिळू शकते व हे परदेशात जाणे तुम्हाला गोड आठवणी देऊन जाईल.
मकर राशी रोमांस.
आज तुम्ही दोघे एकमेकांशी प्रेमाची इच्छा व्यक्त कराल. आपली इच्छा व्यक्त केल्यामुळे प्रेम आणखी मजबूत होईल. आज जोडीदारासमोर आपला पक्ष भावुकपणे ठेवल्यामुळे प्रशंसा होईल.
मकर राशी करिअर.
काही फायद्यांचा लाभ घेण्यासाठी आज काही निर्णय त्वरेने घ्यावे लागतील. तुमच्या सहकाऱ्यांबरोबर काम करणे आव्हानात्मक असले तरी तुम्ही ते करू शकाल. तुमच्या समूह कार्यातील चांगल्या कामामुळे तुमच्या प्रतिस्पर्ध्यांपेक्षा वेगाने वर जाल.
मकर राशी फायनान्स.
आज तुम्हाला अचानक वस्तूंचे आकर्षण वाटेल. तुम्हाला आयुष्यातील उत्तमोत्तम वस्तू मिळाव्याशा वाटतील. योग्य नियोजन आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी यामुळे तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकाल.
मकर राशी हेल्थ.
मधुमेहाच्या रोग्यांनी त्यांच्या दैनंदिनीकडे पाहण्याची गरज आहे, कारण जास्त काळ जर तुम्ही तणाव ठेवला तर तुमच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होतो आहे. त्यामुळे तुमची हालचाल व खाण्याच्या पद्धती सुधारण्याची गरज आहे.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
जर तुम्हाला मदतीची अपेक्षा असेल तर तुम्ही मित्र किंवा नातेवाईकांकडे मदत मागण्यास विसरू नका. आपले जवळचे नाते हे विश्वास व आपसातील समज यावर आधारित आहे. या सहकार्यानेच नाते मजबूत होतील. ज्या सहजतेने तुम्ही लोकांना सहकार्य कराल त्याच प्रकारे लोकही तुम्हाला सहकार्य करतील.
कुंभ राशी रोमांस.
आपल्या जोडीदाराबरोबर मौजमस्तीचा प्रवास केल्यामुळं तुम्हा दोघांमधील संबंध अधिक खोल व विश्वासपूर्ण होतील. तुमच्या दोघांना जीवनाचा आनंद घेण्याची संधी मिळेल. रोजच्या त्रासांना विसरून यावेळी प्रत्येक क्षण अविस्मरणीय बनवा.
कुंभ राशी करिअर.
जर तुम्ही नवीन चौकटीच्या बाबत एखाद्या बातमीची आतुरतेने वाट पाहत असाल तर ती बातमी आज मिळेल. वाट पहा, ती तुमच्याकडे येईल. सर्व पर्याय निवडून मिळणाऱ्या संधीचा लाभ उचला.
कुंभ राशी फायनान्स.
शक्य झाल्यास शेअर बाजारापासून दूर राहणे योग्य आहे. तुमच्या अनुमानाच्या विपरीत होईल. सर्व बाजूंचा विचार करून पैसे गुंतवा.
कुंभ राशी हेल्थ.
रक्तदाबाचा त्रास होत असल्यास आज त्यावर उपाय शोधणे गरजेचे आहे. तणाव कमी करून, व्यायाम करून जर आरोग्यास घातक पदार्थांपासून दूर ठेवल्यास फरक पडेल.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
आजचा दिवस मित्रांबरोबर मौजमस्ती करण्यासाठी खूप छान आहे. सगळ्या समस्या विसरून तुम्ही आनंद घ्या. आज तुम्ही तुमच्या सगळ्या विचारांना मोकळ्या पद्धतीने व्यक्त करू शकता.
या संधीचा लाभ उठवत तुम्हीही ताजेपणा अनुभवा.
मीन राशी रोमांस.
प्रेमसंबंधात जोखीम घ्यावी लागते. तुम्ही पूर्ण विचार करून पाऊल टाकता, परंतु जर तुम्ही कोणाच्या प्रती आकर्षित असाल तर सांगायची हीच वेळ आहे.
मीन राशी करिअर.
आज अनेक समस्या व आव्हानांचा सामना करावा लागेल. कामातील बदलांमध्ये समन्वय राखण्यात अपयश येईल. कामाच्या पद्धती बदला, अन्यथा काम सोडावे लागेल. आज तुमच्या ध्येयावर अधिक लक्ष केंद्रित करा.
मीन राशी फायनान्स.
तुम्ही जर विक्रेता असाल तर सहजपणे प्रतिस्पर्ध्यांपेक्षा पुढे जाल. या गोष्टी ओळखी, प्रयत्न व योग्यतेमुळे शक्य झाल्या आहेत. हे तुमच्यासाठी व तुमच्या कंपनीसाठी लाभदायक ठरेल. आपल्या या कार्यामुळे आपणास कंपनीकडून प्रोत्साहन भत्ता मिळू शकतो.
मीन राशी हेल्थ.
आज तुमच्या लक्षात येईल की तुम्ही जे खाता त्याचा तुमच्या त्वचेवर फरक पडतो. जर तुम्हाला वाटले की तुमची त्वचा जर तेलकट असेल तर लगेच तेलकट पदार्थ व सकस आहार टाळा. भरपूर पाणी व ताजी फळे खा. त्याने तुमचे आरोग्य चांगले राहील व गरज पडल्यास वैद्याचा सल्ला घ्या.